नमस्कार, Knowledge Basket India मध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजचा विषय आहे तुमच्या प्रेग्नन्सीचा 8वा महिना. मला माहिती आहे, 8वा महिना म्हटलं की सगळे काळजीत असतात की अरे या महिन्यामध्ये आपल्याला प्री मॅच्युअर लेबर नको किंवा या महिन्यामध्ये बाळ व्हायला नको, कारण बऱ्याचदा आपण या गोष्टींविषयी बऱ्याच गोष्टी ऐकलेल्या असतात. तर आता 8व्या महिन्यात तुमच्यामध्ये कुठले बदलाव होतात, तुमच्यामध्ये काय चेंजेस पाहायला मिळतात, तुमच्या बाळाचं वजन किती वाढतं आणि तुम्हाला काय काळजी घेतली पाहिजे जेणेकरून तुम्हाला प्री मॅच्युअर लेबर होणार नाही, लवकर कळा येणार नाही, 8व्या महिन्यात बाळ होणार नाही, तसंच बाळाचं वजनही छान वाढेल आणि या महिन्यात कुठल्या कुठल्या लॅब टेस्ट तुम्हाला करायच्या आहेत हे सगळं सविस्तररित्या या videomadhe आपण बघणार आहोत. चॅनलवर नवीन आला असाल तर अशाच छान नवनवीन माहितीपूर्ण आणि pregnancy रिलेटेड व्हिडिओजसाठी Knowledge Basket India ला सबस्क्राईब करा, तसंच नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. आता सुरुवातीला आपण बघूया की या महिन्यामध्ये 8व्या महिन्यामध्ये तुमच्या बाळामध्ये काय बदल होतात. तर या महिन्यामध्ये तुमच्या बाळाचं वजन आणि तुमच्या बाळाची उंची ही खूप जास्त गतीने वाढते, इतकी की लास्ट मंथमध्ये म्हणजे 7व्या महिन्यामध्ये तुमच्या बाळाचं वजन हे 1 ते 1.25 किलो इतकं असेल तर आता ते 2-2.5 किलोपर्यंत भरलं असेल, म्हणजे इतकं ते वेगाने वाढत आहे. त्याची हाईट आणि त्याचं वजन अतिशय वेगाने वाढत चाललेलं आहे. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही बाळांचं वजन हे 2 किलोपर्यंत असेल तर काही बाळांचं वजन हे 8वा महिना संपेतोपर्यंत 3 किलोपर्यंत सुद्धा होऊ शकेल. तर बाळाचं वजन हे कुठल्या गोष्टींमुळे वाढतं हे आपण बघूया. तर हे कशावर डिपेंड आहे? बऱ्याचदा गरोदरपणामध्ये जर प्लासेंटा प्रिव्हिया म्हणजे प्लासेंटा खालच्या बाजूला डिटेक्ट झाली किंवा हायपरटेन्शन अशा काही गोष्टी असतील तर मग स्त्रीला कंप्लीट बेड रेस्ट सांगितली जाते आणि ज्या वेळेला आपल्याला कंप्लीट बेड रेस्ट असते अशा वेळेला बाळाचं वजन खूप जास्त वाढतं आणि मग अशा वेळेला बाळाचं वजन जास्त भरतं. बऱ्याच केसेसमध्ये असंही पाहण्यात येतं की प्लासेंटा म्हणजे वारच खूप जास्त मॅच्युअर्ड होत जाते, मोठी होते आणि बाळ छोटं राहतं. मग त्या केसमध्ये देखील बाळाचं वजन कमी असतं किंवा बऱ्याच केसेसमध्ये अम्निओटिक फ्लुइडची मात्रा, अम्निओटिक फ्लुइडचं प्रमाण हे स्त्रीमध्ये कमी व्हायला लागतं गर्भाशयामध्ये आणि मग या केसमध्ये देखील बाळाचं वजन कमी राहतं. मग अशा वेळेला जेनेटिकली बाळ हेल्दी असेल तरीसुद्धा बाळाचं वजन हे 2 ते 2.5 किलोपर्यंत भरू शकतं, कारण आईच्या प्लासेंटाची वाढ जास्त झालेली आहे, वाढ जास्त मॅच्युअर झाली आहे किंवा आईमध्ये अम्निओटिक फ्लुइड कमी आहे. मग अशा वेळेला बाळ हेल्दी असूनही जन्माच्या वेळी त्याचं वजन कमी भरू शकतं. त्यामुळे बाळाचं वजन वाढणं हे खूप साऱ्या गोष्टींवर अवलंबून आहे. म्हणून तुम्ही खूप जास्त स्ट्रेस घेऊ नका, टेन्शनमध्ये राहू नका, अशामुळे देखील बाळ खुरटं राहू शकतं.
परंतु मला तुम्हाला इथं सांगायचं आहे की जरी पोटामध्ये बाळाची वाढ कमी झाली असेल किंवा जरी बाळाचं वजन हे कमी असेल तरी नंतरच्या स्टेजेसमध्ये त्याचं वजन वाढू शकतं. त्यामुळे बाळाचं वजन कमी आहे म्हणून टेन्शन घ्यायची तुम्हाला बिलकुल आवश्यकता नाही. पुढे जाऊन बाळाचं वजन व्यवस्थित न्यूट्रिशन, व्यवस्थित पोषण दिलं तर वाढणारच आहे. आणि प्रत्येक गरोदर आईला, प्रत्येक आईला वाटत असतं आपल्या बाळाचं वजन छान वाढावं. त्यामुळे प्रत्येक वेळेला जेव्हा आपण डॉक्टरांच्या भेटीला जातो तेव्हा आपण त्यांना हाच प्रश्न विचारतो की माझ्या बाळाचं वजन व्यवस्थित वाढतंय की नाही, आणि ते व्यवस्थित वाढतच असतं. आता आपण बघूया बाळाची फुफ्फुसं, बाळाची लंग्स. ते इतके मॅच्युअर्ड झालेत की आत्ता जरी तुमची डिलिव्हरी झाली तरी देखील बाळ बाहेर येऊन सर्वाईव्ह करू शकतं. अशा पद्धतीने त्याचे लंग्स डेव्हलप झालेले आहे. तुमच्या बाळाचा मेंदू अतिशय विकसित झालेला आहे. हातापायाचं कॉर्डिनेशन, आतल्या सिस्टीम्सचं मेंदूशी असलेलं कॉर्डिनेशन एकदम परफेक्ट झालेलं आहे. म्हणजेच काय, तर सकिंग मुवमेंट डेव्हलप झालेली आहे. त्यानंतर बाळ बाहेर आल्यावर व्यवस्थित बघू शकतं, डोळे डेव्हलप झालेले आहेत. तुमचं बाळ आणि त्याची नर्वस सिस्टम तसेच एलिमेंटरी कॅनल म्हणजे डायजेस्टिव्ह सिस्टम देखील आत्ता प्लेसमध्ये आहे, व्यवस्थित जागेवर आहे आणि आता कार्य करायला सुरुवात करू शकते. म्हणजेच काय, तर 8व्या महिन्यामध्ये तुमचं बाळ बाहेर आलं, तुमचं बाळ जन्माला आलं तरी देखील ते बाहेर सर्वाईव्ह करायला कम्प्लिटली सक्षम आहे. अगदी व्यवस्थितरित्या ते बाहेर सर्वाईव्ह होऊ शकतं आणि बऱ्याचदा 8व्या महिन्यातली बाळं छान लाईफ पुढे जाऊन जगू शकतात, त्यात काहीही प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे याविषयी जर तुम्हाला चिंता असेल तर तुम्ही निश्चिंत राहा. काही एक्सेप्शनल गोष्टी असतील तरच बाळाला प्रॉब्लेम होतो, परंतु 8व्या महिन्यातली बाळं देखील पुढे जाऊन छान जगू शकतात, त्यांना काहीही इश्यू होत नाही. आता बऱ्याचदा आपल्याला अजून एक खूप महत्त्वाचा प्रश्न पडतो, तो म्हणजे असा की 8वा महिना येतो तरीसुद्धा आपल्या बाळाचं डोकं वर आहे, पाय खाली आहेत किंवा बाळ क्रॉस पोझिशनमध्ये आहे. मग अशा वेळेला आपल्याला प्रश्न पडतो की अजून बाळाचं डोकं खाली आलेलं नाही आहे, मग माझी नॅचरल नॉर्मल डिलिव्हरी होईल का? तर अशा वेळी मला तुम्हाला हे सांगायचं आहे की 8व्या महिन्याच्या शेवटपर्यंत तुमचं बाळ ग्रॅव्हिटेशनल फोर्सनी नक्कीच त्याचं डोकं खाली येऊ शकतं आणि त्यामुळे 8व्या महिन्याच्या सुरुवातीला किंवा 8व्या महिन्याच्या मध्ये तुम्हाला चिंता करण्याची काही आवश्यकता नाही आहे. 8वा महिना संपेपर्यंत बाळाची ही नॅचरल जी नैसर्गिक प्रसूतीसाठी आवश्यक स्टेज आहे किंवा आवश्यक स्थिती आहे ती येणार आहे. त्यामुळे या प्रश्नामुळे देखील चिंतित व्हायचं कारण नाही आहे. 8व्या महिन्यामध्ये बऱ्याचदा आपण अजून एका गोष्टीमुळे चिंतित असतो, ते म्हणजे आपल्याला असं वाटतं की आपल्या बाळाची मुवमेंट ही कमी झाली आहे. म्हणजे पूर्वी जसं बाळ इकडून तिकडून आलटून पालटून हालत होतं, आपल्याला ते प्रकर्षाने जाणवत होतं, ते आता कमी व्हायला लागलं आहे. तर हे का? तर याची दोन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे तुमचं बाळ अतिशय मोठं झालं आहे, ऑलमोस्ट गर्भाशयाच्या साईजचं ते झालेलं आहे.
आणि तुमच्या गर्भाशयातील अम्निओटिक फ्लुइडची मात्रा, अम्निओटिक फ्लुइडचं प्रमाण देखील कमी झालं आहे. मग या दोन कारणांमुळे तुम्हाला बाळाची मुवमेंट पूर्वीसारखी प्रकर्षाने किंवा खूप जास्त जाणवणार नाही, तर ती मुवमेंट थोडीशी कमीच जाणवेल. जरी ही मुवमेंट थोडीशी कमी जाणवत असेल तरी देखील आता ती मुवमेंट इतकी स्ट्रॉंग असेल की हात पाय त्याने मारले, कारण त्याची मुवमेंट आता फक्त हात पाय हलवण्यापुरतीच राहिलेली आहे. परंतु हा हात मारणं किंवा पाय मारणं हे पंच तुम्हाला ताकदीचे आता फील होतील, जरी कमी फील झाले तरी ते स्ट्रॉंगली फील होतील. आता ही झाली बाळाची वाढ, बाळाची डेव्हलपमेंट 9व्या महिन्यामध्ये. आता आपण बघूया की नॉर्मल डिलिव्हरीसाठी आपल्याला 8व्या महिन्यात काही करता येईल का? तर नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी अतिशय सुंदर 2 व्हिडिओ चॅनलवर आहेत. त्या व्हिडिओची लिंक देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर नक्की तुम्हाला 9व्या महिन्यामध्ये नॉर्मल डिलिव्हरीसह बाळ होईल. कारण माझा हा अनुभव आहे, माझे दोन्ही डिलिव्हरीज या नॉर्मल डिलिव्हरी आहे आणि त्या सगळ्या गोष्टी मी 8व्या 9व्या महिन्यात केलेल्या आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ झाल्यानंतर ते 2 व्हिडिओज देखील नक्की बघा. तसंच प्रसूती कळा कशा असतात याविषयी अतिशय डिटेल्ड व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो देखील बघा. बऱ्याचदा 8व्या महिन्यामध्ये फॉल्स लेबर पेन म्हणजे ब्रॅक्सन हिक्स कॉन्ट्रॅक्शन्स जाणवू शकतात. याच्यामध्ये पोटमध्येच कडक होणं, पोटमध्ये सॉफ्ट होणं किंवा तीव्र वेदना येणं असं होऊ शकतं. पण याच्यामध्ये तुम्हाला काळजी करण्याचं काही कारण नाही, कारण ही तुमच्या बाळाची डिलिव्हरीची तयारी आहे. म्हणूनच जर तुम्हाला याच्यासोबत जर अम्निओटिक फ्लुइड लीक होणं किंवा कमरेतून खूप जोरात कळा येणं अशा गोष्टी दिसत असतील तर तुम्हाला डॉक्टरांकडे जाण्याची आवश्यकता आहे. परंतु ॲक्च्युअल प्रसूती कळा कशा असतात याविषयी अतिशय डिटेल्ड व्हिडिओ चॅनलवर आहे, तो तुम्ही नक्की बघा. म्हणजे तुम्हाला प्रसूती कळा आणि हे फॉल्स कॉन्ट्रॅक्शन्स याच्याबद्दल डिफरन्स देखील कळेल आणि याच्याबद्दल सखोल माहिती कळेल, जी तुम्हाला डिलिव्हरीसाठी खूप मदत करणार आहे. म्हणून तो व्हिडिओ नक्की बघा. तरीही थोडक्यात सांगते, जर एका तासामध्ये 4 वेळा हे फॉल्स कॉन्ट्रॅक्शन्स तुम्हाला आले तर ते नॉर्मल नाही आहे, परंतु अधूनमधून दिवसातून 2-3 वेळा जर हे कॉन्ट्रॅक्शन्स आले तर ते नॉर्मल आहे. अजून एक लक्षण तुम्हाला या महिन्यामध्ये पाहायला मिळू शकतं, ते म्हणजे युरिन इनकॉन्टिनन्स. म्हणजे जरी तुम्ही शिंकलं, हसलं किंवा जोराजोरात बोलला तरी देखील नकळतपणे युरिन पास होऊ शकतं. त्याचबरोबर सतत युरिनला जाणं हे देखील एक लक्षण तुम्हाला आता दिसणार आहे, कारण गर्भाशय हे अतिशय वाढलेलं आहे, बाळ वाढलेलं आहे, त्यामुळे ब्लॅडरवर त्याचा प्रेशर येतो आणि सतत युरिनला जाणं हे देखील 8व्या महिन्यातलं एक नॉर्मल सिम्पटम आहे. तुमच्या वाढलेल्या पोटामुळे तुम्हाला अजून समस्या निर्माण होणार आहेत, जसं की चालायला, उठायला, बसायला, एखादी पडलेली वस्तू वाकून घ्यायला, या सगळ्या गोष्टी, तसंच झोपायला देखील तुम्हाला आता या वाढत्या पोटामुळे, वाढलेल्या पोटामुळे त्रास होणार आहे. वाढलेल्या पोटामुळे पोट साफ न होणं, कॉन्स्टिपेशन, वॉमिटिंग, नॉशिया हे सगळे फिलिंग्ससुद्धा 8व्या महिन्यामध्ये पुन्हा जाणवू शकतात.
जे की पूर्णपणे नॉर्मल आहे. आणि म्हणूनच 8व्या महिन्यात एक आदर्श दिनचर्या तुम्ही फॉलो करा. झोपायच्या आधी 2-3 तास म्हणजे साधारण 7-7:30लाच तुम्ही जेवून घ्या. आणि झोपताना जर दूध मानवत असेल, पचत असेल तर तुम्ही हळदीचं दूध पिऊ शकता किंवा एखादं स्वीट झोपताना तुम्ही खाऊ शकता. कारण लवकर खाल्लं तर तुम्हाला नंतर हालचाल करायला पुरेसा वेळ मिळेल आणि नॉशिया, कॉन्स्टिपेशन अशा पद्धतीचे जे त्रास आहेत ते होणार नाही. आता या महिन्यामध्ये जर बाळ पेल्विक गर्डलमध्ये फिक्स झालं तर अशा वेळेला बाळाची पोझिशन थोडी खाली होते. म्हणजे पूर्वी जो तुम्हाला फंडल एरियामध्ये बेबी बंप दिसत होता, अगदी लंग्सच्या खाली, छातीच्या खाली जो बेबी बंप दिसत होता तो आता थोडासा खाली होईल आणि बाळ थोडंसं खाली दिसायला लागेल. अजून काही लक्षणं तुम्हाला या महिन्यात दिसतात ते म्हणजे इचिनेस खूप वाढतो. हा इचिनेस ड्रायनेसमुळे तुमचा वाढलेला असतो. पोटावर देखील खूप जास्त इचिनेस वाढतो. मग अशा वेळेला तुम्ही पोटावर तेलाने मसाज केला तर तुम्हाला फरक पडणार आहे आणि इचिनेस तुमचा थोडा कमी होऊ शकतो. तसंच या महिन्यामध्ये ब्रेस्टची व्यवस्थित काळजी घेणं, ब्रेस्टला मसाज करणं, निपल्सना मसाज करणं या गोष्टी करायला विसरू नका, कारण 9वा महिना लागताच कधीही तुमची डिलीवरी होऊ शकते. जरी EDD ही 40 आठवड्यानंतरची असली तरीही 9वा महिना लागताच कधीही बाळ जन्माला येऊ शकतं. म्हणूनच ब्रेस्टची काळजी घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे, कारण जेव्हा पुढे जाऊन बाळ जन्माला येईल त्यावेळेला ब्रेस्ट लॅचिंग करणं त्याला इझी जाईल आणि तुम्हाला देखील ब्रेस्ट फीडिंग करणं, दूध येणं या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी देखील सोप्या होतील. 8व्या महिन्यामध्ये तुम्हाला मेंटल स्ट्रेस किंवा अँझायटी जाणवू शकेल. आता ही अँझायटी कुठली असू शकते? तर ही अँझायटी असू शकते की मला मुलगा होणार आहे की मुलगी होणार आहे, मला नॉर्मल डिलीवरी होणार आहे की मला सीझरला सामोरं जावं लागेल. जर सीझरला सामोरं जावं लागतं तर मग खूप स्टिचेस येतील का, माझं पोट फाडतील का, अशा बऱ्याच असंख्य गोष्टी. बाळ झाल्यानंतर मी त्याला व्यवस्थित सांभाळू शकेन का, असे बरेच असंख्य प्रश्न त्या मुलीच्या मनात चालू असतात. आणि मग याच्यामुळे तिला कधीकधी डिप्रेस्ड, मूड चेंज होणं, मूड स्विंग्ज होणं या गोष्टी 8व्या महिन्यात चालू होतात. तुम्हाला जर डिप्रेस्ड वाटत असेल ना तर दोन अतिशय सुंदर व्हिडिओज माझ्या दोन्ही नॉर्मल डिलिव्हरी स्टोरीजचे अतिशय सुंदर व्हिडिओज चॅनलवर आहेत. माझ्या दोन्ही डिलिव्हरीज नॉर्मल कशा झाल्या, मी काय केलं होतं आणि लेबर रूममध्ये ॲक्च्युली कळा मी कशा दिल्या आणि मला कशी मदत झाली, कुणी मदत केली, काय काय सोप्या ट्रिक्स मला कळाल्या, या सगळ्या माझ्या डिलिव्हरी स्टोरीजच्या व्हिडिओजमध्ये आहे. ते देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला देते. ते व्हिडिओज देखील नक्की बघा. जर तुम्हाला थोडंसं डिप्रेस्ड आणि अँशियस फील होत असेल तर ते व्हिडिओज देखील तुम्ही नक्की बघा. आणि डिलिव्हरी नॉर्मल होणार आहे का सीझर होणार आहे याची तुम्ही बिलकुल काळजी करू नका, कारण हे खरं तर डिलिव्हरीच्या शेवटी शेवटीच डिसाईड होतं, कारण शेवटपर्यंत तुम्हाला देखील माहीत नसतं की डिलिव्हरी नॉर्मल होणार आहे की सिझेरियन होणार आहे. बऱ्याचदा खूप छान कळा येतात पण मध्येच बाळाचे हार्टबीट कमी होतात किंवा बाळ आतमध्ये शी करतं, शू करतं, अशा वेळेला किंवा बाळाची पोझिशन सडनली चेंज होते तर अशा वेळेला किंवा बाळाच्या गळ्याभोवती नाळ गुंडाळलेली असते, अशा वेळेला बाळाला लास्ट मोमेंटला C-सेक्शन करून बाहेर काढावं लागतं. जर तुम्ही वर्किंग असाल आणि तुम्हाला वाटत असेल की आता मी लीव्ह घेतली पाहिजे तर तुम्ही लीव्ह घेऊ शकता, परंतु तुम्ही हेल्दी असाल, सर्व रिपोर्ट्स नॉर्मल असतील तर तुम्हाला आत्ताच लीव्ह घेण्याची काही आवश्यकता नाही. तुम्ही पुढच्या महिन्यात देखील काम करू शकता. तसंच या महिन्यापासून तुम्ही बाळाची हॉस्पिटल बॅग रेडी ठेवू शकता. हॉस्पिटल बॅगचा अतिशय डिटेल्ड व्हिडिओ चॅनलवर आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला लिस्ट देखील दिलेली आहे. तर शेवटी त्याच्या लिस्ट दिलेली आहे ती बघा आणि कुठल्या गोष्टी घेतल्या पाहिजे, कुठल्या अननेसेसरी घेण्याची देखील आवश्यकता नाही, ते मी अतिशय सखोल तुम्हाला समजून सांगितलं आहे. त्याच्यामुळे देखील तुमचे पैसे वाचतील, अननेसेसरी गोष्टींमध्ये खर्च होणार नाही आणि कुठल्या गोष्टी खरंच गरजेच्या आहेत आणि त्या घेतल्या पाहिजे ते त्या व्हिडिओमध्ये मी सखोल सांगितलं आहे. व्हिडिओ देखील चॅनलवर जाऊन नक्की बघा. बाळाची बॅग कशी भरायची आणि तुमची बॅग कशी भरायची, त्यात काय काय भरायचं ते मी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तसेच या महिन्यात कुठल्या आवश्यक लॅब टेस्ट तुम्हाला कराव्या लागतील ते तुम्हाला डॉक्टरांना विचारायचं आहे, गायनेकॉलॉजिस्टना विचारायचं आहे. बाळ झाल्यानंतर पेडियाट्रिशियन जर अवेलेबल नसतील तर कुठल्या पेडियाट्रिशियनना तुम्हाला दाखवायचं आहे, ही सगळी माहिती तुम्हाला आधीच घ्यायची आहे. तर आत्तापुरतं इतकंच. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त प्रेग्नंट मैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Knowledge Basket India ला सबस्क्राईब करा. Thank you.